नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील जे युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेली युवक युवती आहेत तर यांचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. तर कालच म्हणजे सोळा तारखेला मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात जे युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट आहेत तर यांचं आंदोलन झालं आणि याच्यामध्ये सगळ्यांना जे हरिभाऊ राठोड आहेत यांच्याकडून यांचं नेतृत्व केलं जात आहे आणि संपूर्ण जे युवक युवती आहेत तर यांना आश्वासित करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी अनेक युवक युवती उपस्थित राहिले आणि या ठिकाणी युवकांच्या ज्या समस्या आहेत किंवा मागण्या आहेत ज्या शासनापुढे मांडण्यात येणार आहेत तर यावर चर्चा करण्यात आली. तुम्ही देखील पाहू शकता की मोठ्या प्रमाणावरती यामध्ये अनेक युवक युवतींनी आपली उपस्थिती दर्शवलेली होती.
त्या अधिकाऱ्यापेक्षा आपलं काम कसं उच्च दर्जाचं आहे हे आपल्याला त्या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे.
त्या ठिकाणी नोकरी म्हणा की प्रशिक्षण दे देण्यासाठी नेमलं होतं आणि लाडकी बहीण बरोबर आम्ही लाडक्या भावाला वाऱ्यावर सोडणार नाही असं माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि देवाभाऊ हे दोघांनी म्हटलं होतं आणि त्यामुळे आम्हाला एक आशा आहे की जे त्यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे त्या त्या डिपार्टमेंटला यांना परमनंट नोकरी द्यावी ही मूळ मागणी आमची. त्यानंतर जे आता जेवढे प्रशिक्षणार्थी आता घेतले आहेत त्या सगळ्यांना शंभर टक्के त्यांना जॉबमध्ये देण्यात यावं. त्यांचा पगार तो शासकीय जे जे वेतन श्रेणी आहे त्या वेतन श्रेणीप्रमाणे देण्यात यावी. या दोन मुख्य मागण्या आमच्या आणि याच्यासाठी मला विश्वास आहे की आपलं जे मायबाप सरकार आहे हे सरकार एक तर दोन गोष्टीमुळे आलेलं आहे, आपल्याला माहीत आहे. एक तर लाडली बहीण आणि लाडले भाऊ, त्याच्यामुळेच हे सरकार आलेलं आहे. पुढे सुद्धा या सरकारला सरकारला अनेक जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि नगरपालिका, महानगरपालिकामध्ये त्यांना हे सगळे मंडळी हस्ते परस्ते सगळे कामालाच येणार आहे. त्यामुळे आम्हाला एक आशा आहे की मायबाप सरकार निश्चित विचार करेल आणि यांना परमनंट ज्या डिपार्टमेंटला आहे तिथेच ते कायम करतील.
तर अशा प्रकारे आंदोलन संपन्न झालेलं आहे आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे लागलेले युवक युवती आहेत त्यांच्या न्याय्य हक्कासाठी मी लढणार असं हरिभाऊ राठोड यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये दोन मुख्य मागण्या आहेत. जे युवक लागलेले आहेत, जे युवा युवती लागलेले आहेत युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत, तर त्या प्रत्येक ठिकाणी असणाऱ्या शासकीय सेवेप्रमाणे जे वेतन दिलं जातं ते जे कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनाप्रमाणे युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट लागलेले आहेत त्यांना मिळावं आणि त्यानंतर कायम करण्याचा विचार देखील यामध्ये करण्यात यावा, अशा या दोन मूळ मागण्या आहेत. त्याचबरोबर इतर मागण्या देखील आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट आहेत त्यांचं पेमेंट अनेक महिन्यांचं थकीत आहे, ते पेमेंट वेळेत व्हायला पाहिजे. नवीन भरती देखील लवकरात लवकर व्हायला पाहिजे आणि सध्या तरी ज्यांचा कालावधी संपत आलेला आहे त्यांचा कालावधी वाढवून मिळावा, अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन यशस्वीपणे मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी झालं. मोठ्या प्रमाणावर युवकांनी उपस्थिती देखील लावली आणि यापुढे आता जे हरिभाऊ राठोड आहेत ते मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि मंगलप्रभात लोढा असतील तर यांच्याकडे निवेदन देखील देणार आहे. तर आहेत की येत्या काही दिवसांमध्ये या संदर्भात पॉझिटिव्ह थिंकिंग होईल आणि एक चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे अशा प्रकारे या संदर्भात सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.